हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी जो की लगभग एक दहा हजार किलोमीटरचा प्रवास या विदाऊट गिअर नॉन गिअर सायकलवरती पार पाडला होता. तो कसा पार पाडला आणि विदाऊट गिअर सायकल घेऊन प्रवास करणं सोपी गोष्ट आहे का किंवा शक्य आहे का, असं खूप जणांच्या मनात प्रश्न आहेत आणि खूप जणांनी मला विचारले पण. तर मित्रांनो, सगळ्या गोष्टी शक्य आहे, फक्त तुमच्यामध्ये ते करण्याची जिद्द आणि सहनशीलता पाहिजे. बाकी तर हे जे सायकल दिसू राहिलं तुम्हाला, या सायकलवरती कमी जास्त लगभग एक दहा हजार दोनशे चाळीस ते पन्नास किलोमीटरचा प्रवास पार पाडला होता मी ना. आणि हे जे समोर सायकल दिसत आहे ते माझा मित्र चालवत आहे. या सायकलवरती कमी जास्त आता एक पाच हजार किलोमीटरचा प्रवास पार पाडून आता घरी आलो आहे सध्या. तर मला एकच प्रश्न विचारला लोकांनी की तू सायकलिंग करता करता म्हणजे नॉर्मल सायकल कशी वाटते आणि गिअरवाली सायकल कशी वाटते. जे सायकलिस्ट आहे किंवा ज्यांना सायकलिंग करायचा शौक आहे किंवा सायकलिंग करणं आवडते किंवा डॉक्टरनं सांगितलं सायकलिंग करायची, तर त्यांनी कोणची सायकल घेतली पाहिजे ते पण तुम्हाला समजेल. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर मित्रांनो, एक फक्त मेन विषय की तुम्हाला जर सायकलिंग करायचीच आहे तर तुम्ही गिअरवाली सायकल घ्या. गिअरवाली सायकल तर काही जास्त हे नाही, फक्त पंधरा हजारापासून स्टार्टिंग होते. आणि सायकल जर तशी घेतली तर मग दहा लाखापर्यंत सायकल आहे, पन्नास लाखाची सायकल आहे, एक करोड रुपयाची पण सायकल आहे. तर सायकल तुम्हाला कशी पाहिजे, तुम तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्याच्यामधून ते पण आहे. पण दुसरी गोष्ट की मी माझा अनुभव सांगतोय की मी हे जेव्हा नॉन गिअर सायकल चालवत होतो आणि आता सध्या पण मी नॉन गिअरच सायकल चालू राहिलो, जे गिअरवाली मित्र चालू राहिला. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक विषय असा होते की जेव्हा तुम्ही सायकल चालवता लॉंग लॉंग राईडला जेव्हा तुम्ही सायकल चालवता तेव्हा काय होते, तुमच्या टोंगड्यावरती एवढं प्रेशर येते, एवढं प्रेशर असते येते की खूप जास्त. त्याच्यानं मेन विषय असा होते की तुमचा टोंगडे हे काही टायमानंतर दुखायला लागतात आणि मेन गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये दुखायला लागतात, मग काही दिवसानं आज आणखी त्याचा त्रास येते, मग उठ्या बसायला बी त्रास होते. मेन गोष्ट म्हणजे आता काही दिवस मी ते सहन केलं आणि चालवली सायकल, तर मग समजलं की जास्त वेळपर्यंत आपण हे सायकल चालवू शकत नाही. आणि जर आपण जास्तच जर हे सायकल जर ओढतच बसलो, याच्यावर वजन असून कधी नो सायकल चालवणं आणि डेली सायकल चालवणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे तसं तर. तर त्याच्याने एकच आहे की तुम्ही नॉन गिअर सायकल तर घेऊच नका. लहान लेकरांचा विषय राहिला शाळेत जायचा, ते एक दिवस चालवतात, बाकी पुरा दिवस रेस्ट करतात, पण दिवस दिवसभर चालवणं सायकल हे शक्य नाही. जे की विदाऊट गिअर सायकल, आता हे सायकल एक विदाऊट गिअर सायकल आहे, याला सिंगल गिअर आहे, हे पाहू शकतो मी. आणि या सायकलचे नॉन नॉर्मल ब्रेक आहेत. याच्यामध्ये ब्रेकमध्ये बी खूप हे आहेत की जसं की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची सायकल घेसाल त्याच्यामध्ये तसंच येईल. एक मेकॅनिकल हायड्रोलिक डिस्क ब्रेक येते, एक डिस्क ब्रेक येते, एक प्रेशर ब्रेक ब्रेक येते, असे याच्यामध्ये पण खूप कॅटेगरी आहेत. आणि तुम्हाला single suspension, double suspension, monoshock असे बी सस्पेन्शन पण तुम्हाला खूप खूप चेंज आहेत त्याच्यामध्ये.
ऑइलचे पण सस्पेन्शन राहतात किंवा मेन म्हणजे एअर सस्पेन्शन पण राहतात, की जे म्हणजे स्पोर्टमध्ये सायकल वापरतात ते एअर सस्पेन्शन असतात. ते तुमच्या हातावर, या हाताचे या इथं तुम्हाला टिगर भेटते, जे की दाबलं की पुढचा सस्पेन्शन काम करतो आणि दाबलं हा खालचा दाबला की मागचा करतो काम. आणि सायकल जेवढी महाग तेवढी चांगली आता तसं म्हणलं तर. पण एक तुम्हाला नॉर्मल सांगतो सायकल, जे की नॉर्मल बजेटमध्ये सायकल, की जे माझ्या मागे पाहू शकतो तुम्ही fit trip M T B, ते fit trip Viper M T B आहे. ते मित्रांनो तिची किंमत एक तेवीस ते चोवीस हजार रुपये, तशी लय सत्तावीस हजारापर्यंत राहते ते, पण डिस्काउंटमध्ये किंवा तुम्हाला कार्ड मारून बी त्याच्यावर डिस्काउंट भेटते. तर तुम्हाला तेवीस हजार सायकल आहे ते. आणि ते सायकल पण दाखवतो कशी आहे तर. आणि हे जे सायकल आहे मी जे चालू राहिलो याच्यावरती मी लगभग कमी जास्त एक सहा महिने ते सात महिने प्रवास केला आणि या सायकलवर मला कुठल्याच प्रकारची अडचण आली नाही. आणि एक दुसरी गोष्ट की अडचण न याचं कारण काय, की मी टायमोटाईम हिला मेंटेन करत राहिलो. हिची सर्व्हिसिंग मेन म्हणजे प्रॉपर सर्व्हिसिंग. आता कोणी कोणी म्हणते की सायकलची काय सर्व्हिसिंग, तर मित्रांनो सायकलची पण सर्व्हिसिंग असते, जे की ब्रेक झाले, तुमचं ॲक्सल झालं किंवा चाकाच्या बेरिंग झाल्या. कोण्या कोण्या सायकलला बेरिंग आहे, कोण्या कोण्या सायकलला छर्रे आहेत पहिली गोष्ट तर. तर तसंच तुम्हाला सगळ्या गोष्टी ध्यान द्यायला लागेल आणि या गोष्टीवर कोणी हे करत नाही. आणि जर तुम्ही एक सायकल रायडर आहे, प्रोफेशनल रायडर आहे, त्या गोष्टीवर तुम्हाला ध्यान द्यावं लागेल, बारक्या बारक्या गोष्टीवर तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, असा विषय. आता सध्या सायकलिंग करत करत कमी जास्त एक एक ते दोन किलोमीटर आलो, तर आताच मला असं वाटू राहिलं की हे सायकल चालवायला नाही पाहिजे, कारण की मेन विषय हे कम्फर्टेबलच नाही आहे. आणि कम्फर्टेबल आहे की नाही आहे आणि कशी कळवा ते बी आहे. त्याच्यामध्ये एक ट्वेंटी नाईन इंची येते, ते ट्वेंटी नाईन इंचीज तुम्ही पाच फुटापासून म्हणजे चार फुटापासून ते म्हणजे पाच फुटापासून तर सहा साडेसहा सात फुटापर्यंत त्याच्यासाठी ट्वेंटी नाईन चालेल. आणि हे जे मी सायकल चालवले सत्तावीस इंची आहे आणि माझी हाईट कमी जास्त एक पाच पॉईंट आठपर्यंत येते मी जेव्हा मोजली तेव्हा. पण मेन विषय असा आला की मा हाईटसाठी सायकलच नाही आहे. पण जेव्हा मी सायकल घेतली होती मला तेव्हा या सायकलमधलं जास्त काही माहीत नव्हतं, पण तेव्हा मी सायकल घेतली होती. पण मी तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही तुमच्या वेटनुसार आणि हाईटनुसार सायकल घ्या. वेटनुसार तर जास्त तर नाही, पण हाईटनुसार तरी पक्क्यात घ्या.
त्या सायकलमध्ये या सायकलमध्ये फरक काय? तर मित्रांनो, जर तुम्हाला माहिती नसेल तर मी संपूर्ण भारत यात्राची जे राईड केली त्याच्यामध्ये या सायकलवरती कमी जास्त लगभग एक दहा हजार किलोमीटरचा सायकलवर प्रवास पार पाडलाय. आणि खरंच एक म्हणजे मेन म्हणजे या सायकलनं खूप मला साथ दिली. या सायकलचं मेन म्हणजे सगळ्यात जास्त मेंटेनन्स आणि जे की टाइम टाईम सर्व्हिसिंग. मेंटेनन्सचं काही नाही, फक्त नॉर्मल तुम्हाला एक हिच्या लाईने लाईने जे की याचे डिस्कचे पॅड येतात, ते डिस्क पॅड मेन म्हणजे. आणि दुसरी गोष्ट की टाइम टाईम ऑइलिंग आणि ग्रीसिंगचं काही काही गरजच नाही तुम्हाला. ऑइल किंवा स्प्रे जर वापरला स्प्रे, एवढ्या दोन तीन गोष्टी लागणार आहे. पण या सायकलनं मला खरंच खूप साथ दिली. आणि दुसरी गोष्ट, सायकलची बारीक टायर असल्याच्याने स्पीड खूप जास्त घेते आणि स्पीड खूप जास्त घेते, पण तो म्हणजे तुमच्या आपल्या जे की घुटके आहेत याच्यावर खूप जास्त प्रेशर येते. कारण की जेव्हा आपण उभे राहतो तर एक जर गिअरवाली सायकल असली तुमची म्हणजे जे मुवमेंट आहे ते फास्ट होईल, आणि याच्यावर जोर येते, जेव्हा प्रेशरनं तुम्ही पायडल खाली दाबसाल तेव्हाच चाक फिरेल, तोपर्यंत चाक फिरणार नाही, कारण की सिंगल स्पीड गिअर बॉक्स आहे. तर मित्रांनो, असा या सायकलचा विषय आहे. आणि सायकल जर तुम्हाला कोणची घ्यायची असली तर नक्कीच तुम्ही गिअरवाली घ्या. एक कमी पैशामध्ये पण आता गिअरवाल्या चांगल्या सायकली यायला लागल्या. तर तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्यानुसार तुम्ही सायकल घेऊ शकता. तर असा या सायकलचा रिव्ह्यू होता मित्रांनो, जो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर यू आपल्या यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.